मंडळी सुप्रभात, जय महाराष्ट्र. खूप सकाळी लाईव्ह येण्याचं काही कारण आहे. खूप मोठा टेक्स्ट मेसेज लिहिण्यापेक्षा म्हटलं थेट आपल्या सगळ्यांशी संवाद साधावा. काल चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाच्या कार अपघाताच्या संबंधाने काही माहिती मी शेअर केली होती आणि त्यानंतर म्हणजे बावनकुळे साहेबांनी लगेच सायंकाळी असं सांगितलेलं आहे की निष्पक्षपणे चौकशी व्हायला हवी आणि आम्ही निष्पक्षपणे चौकशी करू. थोडंसं आपल्याला पट माहिती हवा की काय झालं होतं. रविवारी रात्री 12:30 वाजता 4040 नंबरची जी ऑडी गाडी आहे, या ऑडी गाडीने 3 ते 4 गाड्यांना धडक दिली. ठोकल्या गाड्या त्या त्यांनी. मानकोलीमध्ये पहिल्यांदा गाडी ठोकली गेली आणि त्यानंतर एक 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 गाड्या पुढे रामदासपेठपर्यंत ठोकल्या गेल्या. 12:30 वाजता ही घटना घडली. 12:30च्या घटनेनंतर लोकांनी एकत्रित येऊन ऑडीमध्ये असणाऱ्या 2 लोकांना, म्हणजेच बावनकुळेंचे चिरंजीव आणि अजून एक जण, अशा दोघांना भरपूर चोप दिला. त्यानंतर पोलीस स्टेशनला नेलं, पण पोलिसांनी मात्र ही तक्रार लिहून घ्यायला टाळाटाळ केली. 12:30 वाजता घडलेल्या घटनेची तक्रार ही पहाटे 4:30 वाजता झाली. त्यानंतर सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये त्याच्या बातम्या येणार नाहीत, टीव्हीला बातम्या येणार नाहीत, याची कट्टुकट काळजी सगळ्या प्रशासनाने घेतली. विशेष या गाडीचा साधा नंबरही कुठे आला नाही. आणि त्यानंतर म्हणजे गाडीची तर सगळी काळजी घेतलीच घेतली, पण एका छोट्याशा वर्तमानपत्रामध्ये ही बातमी प्रकाशित झाली. वर्तमानपत्राची बातमी कोणीतरी पाठवली आणि त्यानंतर आम्ही त्या प्रकरणाच्या फार मुळाशी जायचा प्रयत्न केला. तेव्हा असं लक्षात आलं की FIRमध्ये अजिबात कुठेही गाडीचा नाव, नंबर किंवा मालकाचा नाव हे मेन्शनच केलेलं नाही. सरळ सरळ हिट अँड रनची केस आहे, 2 लोक इंज्युअर्ड आहेत, त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर काय जबाबदारी घ्या, आणि मग गाडी कुणाची, कुठे होती, काही काही संबंध नाही. सायंकाळी जेव्हा आम्ही या संबंधाने आवाज उठवला आणि बोलायचा प्रयत्न केला तेव्हा बावनकुळे असं म्हणाले, म्हणजे मी थेटपणे म्हटलं की ही गाडी संकेत बावनकुळे चालवत होता, तेव्हा ते म्हणाले की गाडी माझ्या मुलाची आहे आणि निष्पक्ष चौकशी करा. आता माझे काही प्रश्न बावनकुळे यांच्यासाठी आहेत. खरंच निष्पक्ष चौकशी करायची आहे का? जर निष्पक्ष चौकशी करायची असेल तर मग जर निष्पक्ष चौकशी करायची असेल तर रात्री म्हणजे जे बावनकुळे साहेब म्हणतात की गाडी माझ्या मुलाची आहे, ते बावनकुळे साहेब FIRमध्ये नाव नंबर का येऊ दिला नाही या प्रश्नाचं उत्तर देतील का?
गाडीची नंबर प्लेट काढून का टाकली, ती अदलाबदली करण्याचा का प्रयत्न केला, याचं उत्तर ते देतील का? तिसरं, या गाडीचे डॉक्युमेंट नंतर हाती लागले. ही गाडी RTOने न तपासता तात्काळ गॅरेजला वगैरे पाठवायचा प्रयत्न केला, पण तिकडनं पुन्हा ती गाडी सीताबर्डी पोलीस स्टेशनला आणली गेली. हा सगळा उपद्व्याप का केला गेला? आणि गाडी जर माझ्या मुलाची संकेत बावनकुळेची गाडी आहे हे 6 वाजता सायंकाळी सुचतं बावनकुळे साहेबांना बोलायला, ही गोष्ट त्यांनी दिवसभर का ॲडमिट केली नाही? एकीकडे तुम्ही निष्पक्ष चौकशी होईल वगैरे म्हणता आणि दुसरीकडे सबंध पोलीस प्रशासनावर, RTOवर, या सगळ्या सगळ्या लोकांवर तुम्ही दबाव आणायचा प्रयत्न करता आणि वरून तुम्ही दावा करता की तुम्हाला कायदा, तुम्ही फार कायद्याचे भोक्ते आहात. काय बावनकुळेंच्या पोरासाठी कायदा वेगळा आहे का? म्हणजे इथे पुण्यामध्ये वडगाव शेरीच्या आमदारांचं नाव स्वतः तपास अधिकाऱ्यांनी डायरेक्ट घेतलं की आमदार सुनील टिंगरे यांचा पोर्शे कार अपघात प्रकरण लपवण्यामध्ये सरळ सरळ हात होता, इथे हात होता त्यांचा. आणि त्याच प्रकारचं प्रकरण आता पुन्हा बावनकुळेंच्या मुलांच्या बाबत घडतं. म्हणजे भाजपच्या नेत्यांची मुलं ही काही गोरगरिबांच्या मुळावर आहेत का? भाजपच्या नेत्यांच्या मुलांच्या लेखी, कारण ही सगळ्या बड्या बाप की बिगडी औलादे हैं, अब ये बडे बाप की बिगडी औलादे जो है, यांच्या लेखी गोरगरिबांच्या जीवाची किंमत शून्य आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बावनकुळेंनी दिली पाहिजे आणि खरंच निष्पक्ष चौकशी व्हायला हवी असं बावनकुळेंचं म्हणणं असेल तर मग ज्यांनी जाणीवपूर्वक FIRमध्ये गाडीचा नंबर मेन्शन केला नाही ते ड्युटीवर असणारे पोलीस अधिकारी, कारण एवढं गोंधळ झाला, मारहाण झाली, गाडी चौकीला आणण्यात आली, गाडीतली नंबर प्लेट तोडून ठेवली होती, काय नंबर माहीत नव्हता FIR नोंदवणाऱ्या अधिकाऱ्याला? त्या अधिकाऱ्याने ज्याने की जाणीवपूर्वक तपासात दिरंगाई केली, जाणीवपूर्वक तपासामध्ये असे लो फॉल्स ठेवले, जाणीवपूर्वक संकेत बावनकुळेचं नाव तिथे मेन्शन केलं नाही, जाणीवपूर्वक गाडीचा नंबर मेन्शन केला नाही, अशा पोलीस अधिकाऱ्यावर ज्याने गाडी न तपासता, त्या गाडीची PUC सुद्धा नाही, गाडी आणली आणि 1 महिन्याच्या आत गाडी ठोकली, त्या गाडीचा कुठलीही तपासणी न करणारा RTO अधिकारी आणि गाडीचा मालक असणारा संकेत बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा या तिघांवर गुन्हे दाखल करावे लागतील. ते गुन्हे दाखल करणं भाग आहे आणि तुम्ही गुन्हे दाखल करत नाही तोपर्यंत बावनकुळे साहेब तुम्हाला हे बोलायचा अधिकार नाही की चौकशी निष्पक्ष होत आहे, कारण तुम्ही सगळीकडून पोलीस प्रशासनावर दबाव आणत आहात, कर्मचाऱ्यांवर दबाव आणत आहात. आणि अत्यंत महत्त्वाचे, जितेंद्र सोनकांबळे हा जो प्रेस क्लबमधला कर्मचारी आहे, ज्या कर्मचाऱ्याने फिर्यादी म्हणून ही FIR लिहिली, त्याच्यावर कालपासून म्हणजे गेल्या 18 तासामध्ये प्रचंड दबाव आहे. जितेंद्र सोनकांबळे याच्या जीविताला जरा जरी धक्का लागला, त्याच्या मानसिक संतुलनावर थोडा जरी परिणाम झाला तर बावनकुळे साहेब याला जबाबदार पूर्णतः तुम्ही असाल. आपण या सगळ्यांच्या संबंधाने हे पहिल्यांदा लक्षात घ्याल की जितेंद्र सोनकांबळे या फिर्यादीची सर्वतोपरी सुरक्षेची जबाबदारी ही पोलीस प्रशासनापेक्षा सुद्धा अधिक ही बावनकुळे साहेब तुमची असेल. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण द्याल ही माझी अपेक्षा आहे. आणि मी नागपूरच्या सीताबर्डी पोलीस स्टेशनला तर येईलच आणि तिथे भेटेलच, पण तुर्तास महाराष्ट्राच्या जनतेला हे सगळं माहीत असलं पाहिजे की बावनकुळेंच्या मुलाने किती लोकांच्या जीवाशी खेळ करायचा प्रयत्न केला. 150च्या स्पीडने गाडी चालवणं हे कुठल्या नियमात बसत होतं, त्याचा साधा चलानही कसा काय फाटला नाही, या सगळ्यांवर बावनकुळेंनी आज उत्तरं देणं अपेक्षित आहे. Thank you.